Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे आणि यामध्ये आज आपण जीवनसत्व या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, आणि हे जे सर्व प्रश्न आहेत ते सर्व आपण इन डिटेलमध्ये बघणार आहे. सर्व प्रश्नांवर आपण डिटेल अनालिसिस करणार आहे. ओके, पहा, विटामिन संबंधित योग्य विधान आपल्याला ओळखायचे. ओके, आता पहा, हे कार्बनी संयुगे असतात, इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. पहा, विटामिन्स इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत का, तर ते कार्बनी पदार्थ आहेत, ऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत. ओके, मग हे तर विधान चुकीचं आहे. ओके, त्यानंतर हे महापोषक द्रव्य मॅक्रोन्यूट्रिएंट्स, मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत का, तर हे सूक्ष्म पोषक द्रव्य आहेत, मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. ओके, मग हे देखील विधान चुकीचं आहे. ओके, आणि हे शरीरात ऊर्जा उत्पन्न, यील्ड एनर्जी उत्पन्न करतात. शरीरात ऊर्जा उत्पन्न करतात का विटामिन, तर पहा, विटामिन शरीरात ऊर्जा उत्पन्न करत नाहीत, परंतु इतर पोषक द्रव्यांना शरीरात उपयोगी होण्यासाठी सक्षम बनवतात. ओके, म्हणजे हे देखील विधान चुकीचं आहे. मग या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अ ब क तीनही योग्य नाही. बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, विटामिन असे नाव जीवनसत्वासाठी कोणी दिले? पहा, विटामिन असे नाव जीवनसत्वासाठी कॅसिमिर फुंक यांनी दिलं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कॅसिमिर फुंक. बरोबर. आता पहा, विटामिन हा शब्द युरोपियन शास्त्रज्ञ कॅसिमिर फुंक यांनी कधी दिला, तर एकोणीसशे बारा मध्ये दिला. ओके, युरोपियन शास्त्रज्ञ कॅसिमिर फुंक यांनी एकोणीसशे बारा मध्ये दिला. आणि सुरुवातीच्या विटामिन या शब्दामधील जो ई आहे तो ई हे अक्षर आता गाळण्यात येतं आणि आता केवळ फक्त विटामिन असाच शब्द वापरला जातो. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, तुमची परीक्षा खूपच जवळ आलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे. आतापर्यंत तुमचा सर्व अभ्यास झाला असेल आणि आता गरज कशाची आहे की जो तुम्ही अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला कितपत येतोय, तुमच्याजवळ कितपत ते नॉलेज डोक्यात आहे साठवलेलं आहे. आणि हे तुम्हाला कधी कळणार आहे, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवाल तेव्हा ते तुम्हाला कळणार आहे. म्हणजे जेवढं तुमच्याजवळ जे नॉलेज आतापर्यंत स्टडी करून साठवलेलं आहे ते तुम्ही जेव्हा प्रश्न सॉल्व्ह कराल तेव्हा ते रिकॉल होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घ्या आणि हे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा असेल तर त्यासाठी आपण टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेली आहे. त्याची पहिली बॅच फुल झालेली आहे, दुसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत. जर कोणाला आणखीन ॲडमिशन घ्यायचे असेल आपल्या टेस्ट सिरीज बॅचला तर नक्की घ्या, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट फायदा होणार आहे. ओके, आता पहा, पुढीलपैकी कोणता विटामिन मानवी शरीरात तयार केला जातो? पहा, मानवी शरीरात कोणते विटामिन तयार केले जाते तर ते आहे डी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार डी. ओके, व्हिटॅमिन डी वगळता इतर कोणतेही विटामिन शरीरात तयार होत नाही. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पुढे दिलेल्या जीवनसत्वांमधून जल अविद्राव्य जीवनसत्वे, वॉटर इनसोल्युबल विटामिन्स निवडायचे. ओके, जल अविद्राव्य विटामिन्स आपल्याला निवडायचे आहेत. Okay, A B C D आणि के. ओके, तर यामध्ये जल अविद्राव्य कोणकोणते आहेत पहा, म्हणजे मेदात विरघळणारी कोणकोणती आहेत, तर त्यासाठी आपण एक ट्रिक देखील पाय सांगितलेली आहे तुम्हाला. किडा, किडावरून काय काय लक्षात येतं, के येतंय, ई येतंय, बरोबर, डी येतंय आणि ए. ओके, किडापासून मग तसा पर्याय कोणता आहे, तर तसा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार अ ड ई फ. ओके, अ मध्ये ए आहे विटामिन, ड मध्ये डी आहे, ई मध्ये ई आहे आणि एफ मध्ये के आहे, म्हणजेच किडा, बरोबर, जी मेदात विरघळणार. ओके, ही जी जल अविद्राव्य जीवनसत्वे आहेत, वॉटर इनसोल्युबल विटामिन आहेत, ही जीवनसत्वे पाण्यात विरघळत नाहीत, ती स्निग्ध पदार्थात म्हणजेच शरीरातील मेदात, फॅट्समध्ये विरघळतात. ओके, आणि यामध्ये ए डी ई के ही आहेत आणि शरीरात याची साठवण मेद आणि यकृतात केली जाते, हे लक्षात ठेवा. आणि जी जलविद्राव्य जीवनसत्वे आहेत त्यामध्ये आहे बी कॉम्प्लेक्स आणि सी, म्हणजे वॉटर सोल्युबल विटामिन आहेत बी कॉम्प्लेक्स आणि सी, ही पाण्यात विरघळणारे जीवनसत्वे आहेत, त्यामध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी ए ही जीवनसत्वे लघवी, घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात, म्हणून त्यांचा सतत पुरवठा होणे गरजेचं असतं, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, जल विद्राव्य जीवनसत्वे यांचा मानवी शरीरात साठा केला जातो आणि जल अविद्राव्य जीवनसत्वे यांची साठवण शरीरात मेद आणि यकृतात केली जाते. आपल्याला योग्य विधाने ओळखायचे, आत्ताच मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलंय, बरोबर. पहा, योग्य विधान जर म्हटलं तर जल अविद्राव्य जीवनसत्वे, वॉटर इनसोल्युबल जीवनसत्वे यांची साठवण मेद आणि यकृतात, शरीरातील मेदा शरीरात मेद आणि यकृतात केली जाते, बरोबर, हे विधान बरोबर आहे. ओके, आणि जल विद्राव्य जीवनसत्वे यांचा मानवी शरीरात साठा केला जातो का, तर नाही. जल विद्राव्य जीवनसत्वे जी आहेत ती जीवनसत्वे लघवी, घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात, म्हणून त्यांचा सतत पुरवठा करणं गरजेचं असतं. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल फक्त ब. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन केवळ ब. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, स्निग्ध पदार्थात म्हणजेच शरीरातील मेदात फॅट्स विरघळणारी जीवनसत्वे आपल्याला सांगायचे. आता आपण पाहिलेलंच आहेत कोणती जीवनसत्वे, मी तुम्हाला सांगितलं किडा, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार ए डी ई के, किडा, ए डी ई के, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, जलविद्राव्य जीवनसत्वासंबंधित पुढील विधाने आपल्याला पाहायची आहेत. पहा, पहिले विधान आहे यांचा शरीराला सतत पुरवठा होणे गरजेचे असते. ओके, आणि दुसरं विधान आहे ही जीवनसत्वे लघवी घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात. ओके, जलविद्राव्य जीवनसत्वे म्हणजे वॉटर सोल्युबल म्हणजे पाण्यात विरघळणारी, बरोबर, पाण्यात विरघळणारी सतत पुरवठा होणे गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि ही जीवनसत्वे लघवी घाम यातील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात, बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. विधाने ए व बी बरोबर असून विधान बी हे विधान ए चे समर्थक कारण आहे. राईट, आपण मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. ओके, पुढे पाहूया. अयोग्य विधाने ओळखायची आहेत. अयोग्य विधान आहे व्हिटॅमिन बी वनला थायमिन. ओके, व्हिटॅमिन बी वनला थायमिन या नावाने सुद्धा ओळखले जाते. ओके, व्हिटॅमिन बी टू ला नायसिन या नावाने सुद्धा ओळखले जाते आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व ला पायरिडॉक्सिन या नावाने सुद्धा ओळखले जाते. ओके, बी वन थायमिन बरोबर आहे, त्यानंतर बी थ्री नायसिन हे देखील बरोबर आहे. पण व्हिटॅमिन बी बारा पायरिडॉक्सिन आहे का मित्रांनो? व्हिटॅमिन बी बारा म्हणजेच काय? सायनोकोबालामिन. ओके, व्हिटॅमिन बी बारा म्हणजेच सायनोकोबालामिन. आणि पायरिडॉक्सिन म्हणजे काय? तर पायरिडॉक्सिन म्हणजे व्हिटॅमिन बी सिक्स. ओके, मग चुकीची जोडी आहे ही. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार क. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. रायबोफ्लोविन हे रासायनिक नाव कोणत्या व्हिटॅमिनचे आहे? रायबोफ्लोविन हे रासायनिक नाव आहे व्हिटॅमिन बी टूचे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन व्हिटॅमिन बी टू. आता ऑप्शनमध्ये देखील पाहूया आपण. व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन एचं रासायनिक नाव काय आहे? व्हिटॅमिन एचे रासायनिक नाव आहे रेटिनॉल, बरोबर. व्हिटॅमिन बी फायचं रासायनिक नाव काय आहे? व्हिटॅमिन बी फाय याचं रासायनिक नाव आहे पेंटोथेनिक ॲसिड. ओके, आणि vitamin B six, vitamin B सिक्सचे रासायनिक नाव काय आहे? तर ते आहे पायरिडॉक्सिन. ओके, तुम्हाला आत्ताच मी सांगितलं ते आहे पायरिडॉक्सिन. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. अयोग्य जोडी ओळखायची. पहा, एक बाजूला आहेत व्हिटॅमिन आणि दुसऱ्या बाजूला आहेत त्यांची रासायनिक नावे, बरोबर. आपण पाहिलं ए रेटिनॉल बरोबर आहे, सी ॲस्कॉर्बिक ॲसिड हे सर्वांनाच माहीत असतं. ओके, आता D tocopherol, do D vitamin डीचं रासायनिक नाव टोकोफेरॉल आहे का? तर ते नाही, ते आहे calciferol. Okay, vitamin D calciferol. आणि vitamin K, vitamin K phylloquinone आहे का? Vitamin K phylloquinone. Okay, मग अयोग्य जोडी आहे, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ड ही अयोग्य जोडी आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
पुढील विधाने पहा. ओके, आता काय दिले पाहूया. पुरुषांसाठी व्हिटॅमिन बी थ्रीची शिफारस सोळा ते एकवीस मिलीग्रॅम प्रतिदिन इतकी सुचवण्यात आली आहे. ओके, आणि स्त्रियांसाठी व्हिटॅमिन बी सिक्स याची शिफारस दोन पॉईंट पाच मिलीग्रॅम प्रतिदिन इतकी सुचवण्यात आली. योग्य विधान आपल्याला निवडायचंय. तर पुरुषांसाठी व्हिटॅमिन बी थ्रीची शिफारस सोळा ते एकवीस मिलीग्रॅम बरोबर आहे आणि स्त्रियांसाठी व्हिटॅमिन बी सिक्सची शिफारस दोन पॉईंट झिरो मिलीग्रॅम हे देखील बरोबर आहे. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ व ब बरोबर. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता पहा अयोग्य जोडी, अयोग्य जोडी ओळखायची. ओके, एका बाजूला आहेत व्यक्ती आणि व्हिटॅमिन बी बाराचे प्रतिदिन प्रमाण किती आहे ते दिले. आता पहा प्रौढ व्यक्ती एक मायक्रोग्रॅम. ओके, प्रौढ व्यक्ती एक मायक्रोग्रॅम बरोबर आहे का? तर अगदी बरोबर आहे व्हिटॅमिन बी बाराचं प्रमाण. ओके, गर्भवती स्त्री एक पॉईंट दोन मायक्रोग्रॅम व्हिटॅमिन बी बाराचं प्रमाण बरोबर आहे. स्तनदा माता एक पॉईंट पाच मायक्रोग्रॅम व्हिटॅमिन बी बाराचे प्रमाण प्रतिदिन दिलेले आहे, बरोबर आहे. आणि अर्भक आणि बालके यांना दोन पॉईंट पाच मायक्रोग्रॅम व्हिटॅमिन बी बाराचं प्रमाण बरोबर आहे का? तर ते चुकीचं आहे, कारण अर्भक आणि बालके यांना व्हिटॅमिन बी बाराचं जे प्रमाण आहे ते zero point two microgram per day इतकं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, म्हणून अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक चार. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पुढे दिलेले अन्न पदार्थ कोणत्या जीवनसत्वाचे मुख्य स्रोत आहेत ते सांगायचे. ओके, आवळा, स्ट्रॉबेरी आणि टोमॅटो कोणत्या जीवनसत्वाचे मुख्य स्रोत आहेत? तर ते आहेत व्हिटॅमिन सी चे मुख्य स्रोत, बरोबर. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, vitamin C. Okay, vitamin C मध्ये काय काय असते? आवळा, संत्री, जी लिंबूवर्गीय फळे आहेत ती, तसेच कोबी आहे, टोमॅटो आहे, स्ट्रॉबेरी आहे, हिरव्या पालेभाज्या आहेत. ओके, आणि जर तुम्हाला म्हटलं व्हिटॅमिन एचं स्रोत काय आहेत तर त्यामध्ये आहेत गाजर आहे, हिरव्या भाज्या आहेत, रताळी, दूध, लोणी. ओके, त्यानंतर व्हिटॅमिन डी मध्ये जर म्हटलं तर काय, सूर्यप्रकाश आहे, तसेच कॉड लिव्हर ऑइल आहे, दूध, अंडी, मांस आहेत. ओके, आणि व्हिटॅमिन डी वनस्पती वर्गात आढळत नाही, हे देखील लक्षात ठेवा. आणि व्हिटॅमिन के जर म्हटलं तर काय येईल त्यामध्ये? हिरव्या पालेभाज्या, अंड्याचा पिवळा भाग येतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पुढीलपैकी कोणते व्हिटॅमिन साधारणतः वनस्पती वर्गात आढळत नाही? आत्ताच सांगितलं तुम्हाला, वनस्पती वर्गात आढळत नाही, तर ते आहे व्हिटॅमिन डी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी तसेच व्हिटॅमिन बी बारा ही दोन्ही जी व्हिटॅमिन आहेत ते वनस्पती वर्गात आढळत नाहीत, हे लक्षात ठेवा.
कोणकोणती? व्हिटॅमिन डी तसेच व्हिटॅमिन बी बारा ही दोन्हीही व्हिटॅमिन्स वनस्पती वर्गात आढळत नाहीत. आता व्हिटॅमिन बी बाराचं जे रासायनिक नाव आहे ते काय आहे? सायनोकोबालामिन. ओके, व्हिटॅमिन बी बाराचं रासायनिक नाव आहे सायनोकोबालामिन, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि व्हिटॅमिन केचं काय आहे? फायलोक्विनॉन. आपण सांगितलंय व्हिटॅमिन केचं आहे फायलोक्विनॉन, व्हिटॅमिन एचं आहे टोकोफेरॉल. ओके, व्हिटॅमिन ईचं टोकोफेरॉल आहे, बरोबर. आणि डीचं काय? कॅल्सिफेरॉल, बरोबर. डीचं आहे कॅल्सिफेरॉल, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पाहूया, पुढील विधाने पहा. पहा, सकाळच्या कोवळ्या उन्हापासून आपल्याला जीवनसत्व डी प्रत्यक्षपणे प्राप्त होते. ओके, आणि दुसरं विधान आहे कॉड लिव्हर ऑइल हा जीवनसत्व डीचा संपन्न स्रोत आहे. तुम्हाला सांगितलं सकाळच्या कोवळ्या उन्हापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, अगदी बरोबर आहे. आणि कॉड लिव्हर ऑइल हे जीवनसत्व डीचे संपन्न स्रोत आहे, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ व ब. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, जीवनसत्व अ व्हिटॅमिन ए संबंधित चुकीचं कार्य आपल्याला ओळखायचे. ओके, जीवनसत्व ए संबंधीचं सामान्य दृष्टी बरोबरच आहे. रातांधळेपणा व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होतो, आपणा सर्वांना लहानपणापासून स्कूल टाइमपासून माहिती आहे, म्हणजे सामान्य दृष्टीसाठी आवश्यक असणे बरोबर आहे. शरीराच्या वाढीसाठी, बॉडी ग्रोथसाठी देखील आवश्यक आहे. अभिस्तर उपकला उत्तक एपिथेलियल टिश्यू यांचे अखंडत्व इंटेग्रिटी टिकवून ठेवणे अगदी बरोबर. संसर्गापासून बचाव अँटी इन्फेक्टिव्ह करणे बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? वरीलपैकी एकही नाही, एकही चुकीचं नाही, सर्व पर्याय बरोबर आहेत. ओके, पुढे पाहूया, पुढीलपैकी पुढील कार्य कोणत्या व्हिटॅमिनचे आहेत? पहा, पुढील कार्य कोणत्या व्हिटॅमिनचे आहेत? शरीराची सामान्य वाढ, नॉर्मल ग्रोथ. ओके, आतड्यांकडून अँटेन्स इंटेस्टाईनकडून फॉस्फरस व कॅल्शियमचे पुरेसे शोषण करण्यास मदत. पहा, फॉस्फरस आणि कॅल्शियम हा पॉईंट महत्त्वाचा आहे. आणि दाते व हाडे यांच्या कॅल्सिफिकेशनमध्ये मदत करणे, दात व हाडांच्या कॅल्सिफिकेशनमध्ये मदत करणे, तसेच फॉस्फरस व कॅल्शियमचे पुरेसे शोषण हे महत्त्वाचं आहे, तर ते करतं व्हिटॅमिन डी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार व्हिटॅमिन डी. ओके, कारण पहा व्हिटॅमिन डी दात व हाडे निरोगी राखण्यासाठी महत्त्वाचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, प्रोथ्रोम्बिन पासून थ्रोम्बिन तयार होण्याच्या क्रियेत कोणत्या व्हिटॅमिनची गरज असते? पहा, प्रोथ्रोम्बिन पासून थ्रोम्बिन तयार होण्याच्या क्रियेत फायलोक्विनॉनची गरज असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन फायलोक्विनॉन. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, पुढील जीवनसत्वांमधून अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करणारे जीवनसत्व. ओके, पुढील जीवनसत्वांमधून अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करणारे जीवनसत्व आपल्याला ओळखायचं आहे. ओके, मग त्यामध्ये आहेत ए, सी आणि ई. मग त्यामध्ये पहा व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतात. ओके, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, ब व क. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. जर एखाद्या व्यक्तीस इजा, इंजुरी म्हणजे लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे व्हिटॅमिन के. ओके, झाल्यानंतर त्या ठिकाणापासून होणारा रक्तस्राव, ब्लिडिंग ब्लिडिंग थांबवणे व्हिटॅमिन के लक्षात यायलाच पाहिजे. थांबत नसेल आणि जास्त वेळेपर्यंत रक्तस्राव होत असेल तर त्या व्यक्तीमध्ये कोणत्या जीवनसत्वाची कमतरता असू शकते? Vitamin K. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, व्हिटॅमिन के, राईट. त्यानंतर पुढे पाहूया. स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या व्हिटॅमिन्सच्या अभावामुळे होतो? हा देखील प्रश्न आपण स्कूल टाइम पासून पाहतोय. स्कर्वी हा विकार जीवनसत्व सीच्या अभावामुळे उद्भवतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, जीवनसत्व सी, राईट. समोरचा प्रश्न, पॅरेस्थेसिया बर्निंग फिट सिंड्रोम हा अभावजन्य विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे उद्भवतो? Okay, paresthesia burning feet syndrome, okay, हा जो अभावजन्य विकार आहे तो जीवनसत्व बी फायच्या कमतरतेमुळे, अभावामुळे उद्भवतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, जीवनसत्व बी फाय, बरोबर. जीवनसत्व बी फायचं काय रासायनिक नाव आहे? Pantothenic acid. Okay, pantothenic acid. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. वर्निक कोर्सकॉफ सिंड्रोम हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ओके, वर्निक कोर्सकॉफ सिंड्रोम हा जो विकार आहे तो जीवनसत्व बी वनच्या कमतरतेमुळे होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, बी वन, यालाच काय बोलतात? Thiamine, thiamine. Okay, त्यानंतर पुढे पाहूया. अयोग्य जोडी ओळखायचे. व्हिटॅमिन आहेत एका बाजूला, एका बाजूला अभाव आहेत. ओके, आता पहा व्हिटॅमिन बी वन, बी वनच्या कमतरतेमुळे बेरी बेरी होतो का? तर बरोबर आहे, बेरी बेरी होतो. बी टू, बी टूच्या कमतरतेमुळे प्रकाश सहन न होणे, फोटोफोबिया होतो का हा अभाव? तर बी टूमुळे होतो. B three cheilosis, B three पहा व्हिटॅमिन बी थ्री, बी थ्रीमुळे चिलोसिस होतो का? तर बी थ्री त्याला म्हणतात नायसिन, नायसिनमुळे काय होतो? पेलाग्रा होतो. ओके, मग हे जे आहे जोडी ही चुकीची आहे. ओके, आणि व्हिटॅमिन बी बारा याच्यामुळे मेगालोब्लास्टिक ॲनेमिया होतो का? तर होतो. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन क. ओके, आता चिलोसिस, चिलोसिस कशामुळे होतो? आता बी थ्री मुळे आपण म्हटलं पेलाग्रा, मग आता चिलोसिस जो आहे हा चिलोसिस, तो चिलोसिस कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो कोण सांगू शकेल? तर तो बी टूच्या कमतरतेमुळे होतो, बी टू. ओके, त्यालाच म्हणतात रायबोफ्लेविन. बी टू मुळे काय काय होतं? चिलोसिस, त्याला काय होतं? तोंडाच्या आणि ओठांच्या कोपऱ्याला भेगा पडतात, ओठ फुटतात, जिभेवर चट्टे येतात, तसेच फोटोफोबी फोबिया म्हणजेच प्रकाश सहन न होणे आणि रायबोफ्लॅव्हिनोसिस म्हणजेच शरीराची वाढ खुंटते. ओके, रायबोफ्लॅव्हिनोसिस म्हणजे शरीराची वाढ खुंटते रायबोफ्लिनमुळे, बी टूच्या कमतरतेमुळे. ओके, रायबोफ्ले रायबोफ्लेविनमुळे बी टूच्या कमतरतेमुळे. त्यानंतर पुढे पाहूया, पुढील लक्षणे कोणत्या रोगामध्ये आढळतात? पहा, पुढील लक्षणे कोणत्या रोगामध्ये आढळतात? डर्माटायटिस, डायरिया आणि डिमेन्शिया. ओके, यालाच काय म्हणतात? यालाच थ्री डी असंही म्हणतात. आणि हे जी लक्षणे आहेत ती पेलाग्राची आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन पेलाग्रा. आता पेलाग्रा मी तुम्हाला सांगितलं बी थ्री नायसिनच्या कमतरतेमुळे होतो आणि पेलाग्रा या रोगाला थ्री डी असंही म्हणतात, कारण या रोगाची लक्षणं काय काय आहेत? डर्माटायटिस, ओके, त्वचेचा दाह, डायरिया, अतिसार आणि डिमेन्शिया मानसिक आजार ही आहेत, म्हणून त्याला थ्री डी म्हणतात, थ्री डी असं म्हणतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, मेगॅलोब्लास्टोसिस कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? ओके, मेगॅलोब्लास्टोसिस कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर फोलेट आणि व्हिटॅमिन बी बाराच्या अभावामुळे होतो. ओके, फोलेट आणि व्हिटॅमिन बी बाराच्या. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, दोन आणि तीन. ओके, व्हिटॅमिन बी बारा आणि फोलेट यांच्या एकत्रित किंवा एकट्याचा अभाव असला तरी मेगॅलोब्लास्टोसिस उद्भवतो, हे लक्षात ठेवा. काय आहे काय आहे? व्हिटॅमिन बी बारा आणि फोलेट यांच्या एकत्रित किंवा एकट्याचा अभाव असला तरी मेगॅलोब्लास्टास लोब्लास्टोसिस उद्भवतो, हे लक्षात ठेवायचे. पुढे पाहूया, पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाची कमतरता शरीरात भासत नाही? पहा, कोणत्या जीवनसत्वाची कमतरता शरीरात भासत नाही? तर ते जीवनसत्व आहे व्हिटॅमिन बी फाय. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन vitamin B five. Okay, pantothenic acid. Pantothenic acid हे सर्व सजीवांच्या ऊतीमध्ये आढळते. ओके, हे सर्व सजीवांच्या ऊतीमध्ये आढळते, म्हणून सहसा आपल्या शरीरात याची कमतरता भासत नाही, म्हणून सहसा आपल्या शरीरात याची कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, मग त्यावरच तुम्हाला कळणार आहे की हा व्हिडिओ तुम्ही कितपत केअरफुली पाहिलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला किती कळाला आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, स्निग्ध पदार्थात म्हणजेच शरीरातील मेदात विरघळणारी जीवनसत्वे आपल्याला ओळखायची आहेत. चार पर्याय, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, स्निग्ध पदार्थात म्हणजेच शरीरातील मेदात विरघळणारी जीवनसत्वे ओळखा. आन्सर कमेंट बॉक्समध्ये फटाफट सांगायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पहा, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे उद्भवतो? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे उद्भवतो? आन्सर फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. व्हिटॅमिन असे नाव जीवनसत्वासाठी कोणी दिले? तुमच्यासाठी चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, व्हिटॅमिन असे नाव जीवनसत्वासाठी कोणी दिले? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणते व्हिटॅमिन साधारणतः वनस्पती वर्गात आढळत नाही? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, पुढीलपैकी कोणते व्हिटॅमिन साधारणतः वनस्पती वर्गात आढळत नाही? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि यामध्ये आज आपण जीवनसत्व या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही यापूर्वीच्या I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमधील घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळालं असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली होती, त्याची पहिली बॅच फुल झालेली, त्यासाठी तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि आणखी आपल्या काही मित्रांना आपली टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यासाठी आपण दुसरी बॅच लॉन्च केलेली आहे, त्याचे ॲडमिशन सुरू आहे. तुम्हाला कोणाला ॲडमिशन घ्यायचे असतील तर ॲडमिशन घेऊन टाका, कारण एक्झाम जवळ आलेली आहे आणि जो तुम्ही आजपर्यंत अभ्यास केलेला आहे तो तुम्हाला कितपत आठवतो हे जर तुम्हाला कळायचे असेल तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्विंगची प्रॅक्टिस केली पाहिजेत आणि या टेस्टमध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. अगदी माफक फीजमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा आपण सराव तिथे करून घेतोय. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.